भात बीत लागला बे. तुम्हाला शाळा पुरे झाला बे शिजा.
परमेश्वरा, पुरी झाली रे परीक्षा. अरे परीक्षेलाही काही मर्यादा असतात. पुन्हा किती दिवस, किती दिवस मला पती प्रेमाला मुकवशील रे? अरे स्त्री ही भुकेली असते फक्त पती आणि पुत्र प्रेमाची. ते सुख माझ्यापासून हिरवू नकोस देवा. माझ्या माती निष्कारण वाचपणाचा डाग लावू नकोस रे.
दोन वाजले,
देवा, माझ्या वैभवला सद्बुद्धी दे.
हा अडीच वाजले.
त्यांच्या मनातला तिरस्कार काढून माझ्याबद्दल प्रेम निर्माण कर देवा, प्रेम निर्माण कर.
रात्राला मोठी
अहो, कुठं निघाला?
का तुला सांगावंच लागेल? मी तुझा गुलाम आहे. तुझ्या परवानगीशिवाय मला बाहेर जाता येणार नाही.
मी कोण तुम्हाला अडवणारी? माझ्या परवानगीची गरजच काय तुम्हाला? मी तर तुमची दासी, पायातली चप्पल, हुकमाची ताबेदार आहे ना.
म्हणूनच म्हणूनच जिथे आहेस तिथेच राहा. उगाचच पायातल्या चपलेने डोक्यावरची टोपी होऊन मान वाढवायचे स्वप्न पाहू नये.
तेच तर करत आहे हो. स्वप्न पाहण्याचा अधिकार मी कधीच गमावला. फक्त बायको या नात्याने विचारलो कुठे निघालात म्हणून.
ए, बायको आहेस फक्त नावापुरती. उगाच विचारपूस करून चौकशी करायची नाही, समजलं?
अहो, असं बोलू नका. अहो, बाहेर जाताना सांगून गेले तर काळजी राहत नाही म्हणून विचारलं.
ए, ए तू माझी काळजी करू नकोस. मी समर्थ आहे स्वतःची काळजी घ्यायला.
हे तुमचं वैयक्तिक मत झालं, पण मी तुमची बायको आहे. बायको या नात्याने मला पतीची काळजी घ्यावीच लागणार. तुम्ही तुम्ही मला कितीही दुरावलं, माझ्या मनाला, माझ्या भावनांना टोचून रक्त बंबाळ केलं, तरी मला पती धर्मासाठी हे सगळं सहन करावंच लागेल.
माझ्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे तुझ्या मन भावना दुखावून असह्य वेदना होत असतील तर अजूनही वेळ गेलेली नाही. जा, या घराचा दरवाजा तुझ्यासाठी कायमचा मोकळा आहे. निघ, निघ.
अहो, असं का बोलत आहात तुम्ही?
योग्य तेच बोलतो. तुला जर मला आणि स्वतःला सुखी पाहायचं असेल तर हाच निर्णय योग्य राहील.
शक्य नाही. तुमची करंगळी घेऊन या घराचा उंबरठा ओलांडली आहे. आता या घराच्या उंबरठ्यावरून तुमच्या खांद्यावर माझी प्रेत यात्रा जाईल.
ए.
ए, उगाच स्वप्नाच्या दुनियेत नेऊन रासलीला खेळू नकोस. माझ्या मनात तुझ्याबद्दल कधीच प्रेम जागृत होणार नाही, कारण कारण मला नफरत आहे स्त्री जातीची, नफरत.
एका स्त्रीच्या वागण्याची शिक्षा जर तुम्ही संपूर्ण स्त्री जातीला देत असाल तर त्याचा काय उपयोग? अहो, स्त्री ही जगत जननी आहे.
असेल असेल, त्याच्याशी मला काही लेणं देणं नाही.
थांबा, बाहेर चालला त्याआधी दोन घास खाऊन घ्या. चला.
ए, घास तर सोड, तुझ्या स्पर्शाचं पाणी सुद्धा पिणार नाही मी.
मला जे कष्ट यातना भोगायला लावायचे आहेत ना त्या लावा, पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका हो. तुम्हाला काही बरं वाईट झालं तर माझं जीवनच अंधारमय होत जाईल हो. माझं तर जगच बुडेल. म्हणून म्हणते तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चला चला, दोन घास खाऊन घ्या.
ए, उगाच भावनेच्या भरात नेऊन मला माझ्या निर्णयापासून मागे सरकू नकोस.
अहो तुम्ही काय
ए, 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 मला स्पर्श करून माझ्या हृदयातील निष्क्रिय झालेली स्पंदने जागृत करू नकोस. ए, तुला सांगतोय, मला स्पर्श करायचा नाही.
अहो तुम्ही काय
ए, ए, खबरदार खबरदार, मला स्पर्श करशील तर.
सांग ना देवा, सांग माझा गुन्हा तरी काय? पती स्पर्शासाठी आसुसलेल्या या माझ्या मनाला किती वेदना होत असतील माहिती आहे ना रे तुला? अरे मी मी एक सजीव आहे, सजीव, निर्जीव नाही रे. माझ्याही मनात प्रेम भावना आहे. देवा देवा, साधा साधा स्पर्शाचाही अधिकार गमावला मी.
रडू नकोस पोरी, रडू नकोस. परिस्थितीला धैर्याने तोंड दे. अगं तुझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा होऊन एक दिवस नक्कीच नक्कीच परमेश्वर तुला साथ देईल.
शक्य वाटत नाही बाबा. कदाचित यशाच्या आशेत एक दिवस मीच संपून जाईल.
नाही ग, नाही नाही पोरी, नाही. अगं तू जर अशी बोलायला लागलीस तर माझं मोडकळीस आलेलं मन खचून जाईल ग.
बाबा, तुमच्या या प्रश्नांना निरुत्तर आहे मी.
माझंच चुकलं ग, माझंच चुकलं पोरी. अगं मी मी केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी तुझा बळी घेतलाय ग, बळी.
नाही, बोलू नका बाबा, नाही.
काय बोलू नको म्हणतीस ग? मला कळतात, कळतात तुझ्या भावना, तू भोगत असलेले दुःख, तुझ्या यातना. अगे हे सार काही मी माझ्या उघड्या डोळ्याने बघतोय ग, उघड्या डोळ्याने. पण पण करणार काय ग? एखाद्या मंत्र अरपलेल्या मांत्रिकासारखी माझी गत झाली आहे. काय करावं आणि काय नाही काही सुचतच नाही ग.
काकासाहेब.
कोण दीपक?
अं, काकासाहेब, तुमची मनस्थिती पाहून सांगावं असं वाटत नाही, पण पाणी बांधाबाहेर वाहून जाण्याआधी बांध बांधणं गरजेचं आहे म्हणून.
बोल. कुणाबद्दल बोलतोय?
वैभव बद्दल बोलतोय काकासाहेब.
काय?
अं, वैभव गेली कित्येक दिवस तू आपला सुदामा आहे ना मोका सांड, त्याच्या मागे मागे फिरतोय.
ए ए चमचा, खबरदार खबरदार, सुद्धा मला सांड म्हणाला असत.
त्याचा
अरे तो तुझ्यासारखा चापलूशी लावून पोट जगविणारा भाडोत्री नाही.
जिभेला लगाम लाव वैभव. अरे ज्याला आजपर्यंत थोरल्या भावासारखा मानत होतास, आज क्षणात त्याला भाडोत्री केलंस. अरे तू माणूस आहेस की सैतान?
घर पोखरून सत्यानाश करणाऱ्या घुशीपेक्षा सैतानच बरा बाबा, सैतानच बरा.
वैभव, तू मला बोललास याचं अजिबात वाईट वाटत नाही रे. तू माझा मित्र आहेस आणि माझा मित्र भरकटलेल्या मार्गाला जाऊ नये म्हणून सांगतो. तो सुद्धा माझा चांगल्या प्रवृत्तीचा माणूस नाहीये. ऐक माझं.
ए इतकाही मी दूधखुणा नाही, चांगलं वाईट कळतं मला.
कळत तर कशाला, अरे कशाला स्वतःच्या संसाराची होळी करायला निघाला?